नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली. दरम्यान आठव्या वेतन आयोगाची भेट दिल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना सरकार पुन्हा एकदा मोठी भेट देणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा वाढणार आहे. खरे तर होळीच्या आधीच महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होणं अपेक्षित होतं, पण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा आणखी लांबली आहे. यापूर्वी असं सांगितलं जात होतं की बारा मार्च रोजी पंतप्रधान यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या बैठकीत डी ए वाढीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळू शकते. मात्र होळी संपली तरी डी ए वाढीची घोषणा झालेली नाही. आता अशी शक्यता व्यक्त केली जाते की येत्या आठवड्यात सरकारकडून महागाई भत्त्याची वाढ जाहीर होऊ शकते. अशा परिस्थितीत आता आपण सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नेमका किती वाढू शकतो याबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, सध्या सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातो. मात्र यामध्ये दोन ते तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे डी ए पंचावन्न किंवा छप्पन टक्क्यापर्यंत वाढू शकतो. महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर देशातील जवळपास एक कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मात्र अंतिम निर्णय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरच होईल आणि त्यानंतर वित्त मंत्रालयाकडून अधिकृत आदेश जारी केले जातील. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.